शरद पवारांनी या शेतकरी पुत्राच्या प्रश्नाचा विचार करावा. याचबरोबर मंत्री भोयर यांनी Anil Deshmukh यांचं रोजगारासंबंधीचं वक्तव्य हे दिशाभूल करणार आहे असं मत व्यक्त केलं.
मला असं वाटतं या तरुणानं जे माननीय Sharad Pawar साहेबांना पत्र लिहिलं ते Sharad Pawar साहेब देशाचे दहा वर्ष केंद्रीय कृषी मंत्री होते आणि त्यांच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात ही परिस्थिती बिघडलेली होती आणि हा जो प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित शेतकऱ्याच्या मुलांनी उपस्थित केलेला आहे तर त्याचं उत्तर मान्य Sharad Pawar साहेब देतील. स्टार्टअपच्या माध्यमातून अनेक तरुण आपला नवीन उद्योग त्या ठिकाणी निर्माण करत आहेत. नवीन नवीन उद्योग हे विदर्भामध्ये, विशेष करून महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये येत आहेत, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती ह्या ठिकाणी झालेली आहे. म्हणून माननीय Anil Deshmukh साहेबांनी जे म्हणणं ह्या ठिकाणी दिशाभूल करणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.